17 डिसेंबर 2024 रोजी संसदेच्या हिवाळी अधिवेशनात एक देश एक निवडणूक हे विधेयक सरकारतर्फे सादर करण्यात आलं. त्याच्यानंतर ते संयुक्त संसदीय समितीकडे अर्थात जेपीसीकडे पाठवण्यात आलं. त्याच्या पाठोपाठच सरकार आणि विरोधक पुन्हा एकदा एकमेकांसमोर उभे ठाकले. भाजप व मित्रपक्ष यांच्याकडून या विधेयकाची पाठराखण होताना दिसून येते, तर इंडिया आघाडीकडून याच्या विरोधात युक्तिवाद केला जात हे विधेयक म्हणजे संघराज्य पद्धतीला असलेला धोका असल्याचं बोललं जाते. एक देश एक निवडणूक या धोरणामुळे खरंच निवडणूक प्रक्रिया आणखी सुलभ होणार आहे का? याचे फायदे आणि तोटे नेमके काय आहेत हेच जाणून घेणार आहोत आजच्या टॉकिंग पॉइंटमधून. नमस्कार, मी नीरज आणि तुम्ही पाहताय the politics. सर्वात आधी एक देश एक निवडणूक म्हणजे काय ते समजून घेऊ. याचा अर्थ असा होतो की देशातील लोकसभा आणि सर्व राज्यातील विधानसभा निवडणुका या एकाच वेळी एकाच दिवशी घेण्यात येतील. तसेच त्याच्या 100 दिवसाच्या आत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका देखील घेण्यात येतील. आता या विधेयकातील काही प्रमुख तरतुदी आपण पाहूयात. 1. लोकसभा आणि विधानसभा या दोन्ही 5 वर्ष कार्यकाळ असणाऱ्या सभागृहांच्या निवडणुका ज्या आहेत त्या एकाच वेळी होतील आणि दोन्ही सभागृह एकाच वेळी विसर्जित होतील. त्याच्यानंतर लोकसभेच्या आणि सर्व राज्यातील विधानसभेच्या निवडणुका या एकाच वेळी सार्वत्रिक निवडणुकीच्या स्वरूपात घेतल्या जातील. 2. लोकसभा अथवा एखादी विधानसभा मुदतपूर्व विसर्जित झाली तर मध्यावधी निवडणूक होईल, मात्र तिचा कार्यकाळ हा उर्वरित कालावधीपुरताच असेल. म्हणजे उदाहरणादाखल पाहायचं झालं तर एखादी विधानसभा निवडणूक 5 वर्ष पूर्ण व्हायच्या आधीच 3 वर्षांनंतर घ्यावी लागली तरी तिला नव्याने 5 वर्षांचा कालावधी न मिळता त्या उरलेल्या टर्मचा म्हणजेच 2 वर्षांचा कालावधी मिळेल, ज्याच्यानंतर तिला पुन्हा एकदा सार्वत्रिक निवडणुकीला सामोरं जावं लागेल. 3. एखाद्या विशिष्ट कारणाने एखाद्या राज्याच्या विधानसभेची निवडणूक एकाच वेळी घेता आली नाही तर आयोग त्याबाबत राष्ट्रपतींना शिफारस करू शकतो, ज्यानुसार राष्ट्रपती नंतरच्या तारखेला त्या राज्याच्या विधानसभेची निवडणूक घेण्याचा आदेश जारी करू शकतील. अशा विधानसभेची मुदत मात्र लोकसभेच्या उर्वरित काळासोबतच संपेल. 4. काही विशिष्ट कारणाने जर लोकसभा निवडणूक उर्वरित मुदतीसाठी पुन्हा घ्यावी लागली तर तिला मध्यावधी निवडणूक असं संबोधण्यात येईल, मात्र तिचा कार्यकाळ संपल्यानंतर होणाऱ्या निवडणुकीला सार्वत्रिक निवडणूक असं संबोधलं जाईल. आता हे विधेयक तपशीलवार चर्चेसाठी संसदेच्या संयुक्त संसदीय समिती म्हणजेच जेपीसीकडे पाठवण्यात आलंय. आता एक देश एक निवडणूक याचं समर्थन करणारे याचे विविध प्रकारचे फायदे आणि विरोध करणारे याचे विविध तोटे सांगत असताना या दोन्ही बाजू काय असू शकतात हे देखील आपल्याला पाहावं लागेल. याचे फायदे पाहायला गेल्यास लोकसभेची निवडणूक तसेच देशभरातील सर्वच राज्यात वेगवेगळ्या काळात होणाऱ्या खर्चामधील बचत, केंद्रीय व राज्य निवडणूक आयोगांना या निवडणूक प्रक्रियेसाठी जो खर्च करावा लागतो तो दोन्ही निवडणुका एकाच वेळी झाल्याने काही प्रमाणात वाचवता येऊ शकतो. निवडणूक आयोगाचे कर्मचारी, सुरक्षा यंत्रणा तसेच विविध कारणांसाठी वापरले जाणारे मनुष्यबळ वेळोवेळी वापरण्याची परिस्थिती एक देश एक निवडणुकीमुळे यापुढे न येता ते मनुष्यबळ विधायक कामांसाठी वापरलं जाऊ शकतं. संविधानिक पदावर असणाऱ्या व्यक्ती जसे की पंतप्रधान, मंत्री, मुख्यमंत्री, त्यांचे मंत्रिमंडळ, आमदार, खासदार यांना वेळोवेळी ठिकठिकाणी प्रचारासाठी जावं लागत असल्यानं लोकांसाठीची कामं करण्यासाठीचा वेळ हा प्रचारात जातो. जर एक देश एक निवडणूक प्रक्रिया अंमलात आली तर याच व्यक्तींना आपलं सरकार चालवून जास्तीत जास्त लोकहिताची कामं करता येतील. लोकसभा आणि विधानसभा यांच्या वेगवेगळ्या निवडणूक कालावधीमुळे केंद्र व राज्य सरकारांना आपल्या योजनांची प्रभावी अंमलबजावणी करताना बऱ्याच अडचणी येतात. कारण निवडणूक आचारसंहिता लागल्यानंतर अशा योजनांची, विशेषतः लोकमतावर थेट प्रभाव पाडू शकतील अशा योजनांची घोषणा व अंमलबजावणी करता येत नाही. मात्र जर याच निवडणुका एकाच वेळी घेतल्या गेला तर अशा योजनांची अंमलबजावणी सरकारला व्यवस्थित प्रकारे करता येऊ शकते. मतदानाच्या टक्केवारीत वाढ. सातत्याने होत राहणाऱ्या लोकसभा, विधानसभा तसेच विविध स्थानिक स्वराज्य संस्था जसे की महानगरपालिका, नगरपालिका इत्यादींच्या निवडणुकांमुळे मतदारांमध्ये मतदान करण्याविषयी एका प्रकारचं औदासिन्य भरून येताना दिसतं. मात्र जर का याच निवडणुका एकाच वेळी घेण्यात आल्या तर या संधीचे महत्त्व व आपल्या जबाबदारीची जाणीव मतदारांना होईल, ज्यामुळे अधिकाधिक मतदार निवडणूक प्रक्रियेत सामील होऊन मतदानाचा टक्का वाढण्यास मदत होईल. याचप्रमाणे एक देश एक निवडणूक प्रक्रियेचे तोटे पाहायला गेल्यास अनेक मुद्दे दिसून येतील. यातील पहिला व प्रमुख तोटा म्हणजे स्थानिक अथवा प्रादेशिक प्रश्नांकडे होऊ शकणारे दुर्लक्ष. प्रत्येक राज्याचे आपापले स्थानिक आणि प्रादेशिक प्रश्न असतात. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी घेण्यात आल्या तर या प्रश्नांकडे दुर्लक्ष होऊ शकतं. कारण लोकसभेत राष्ट्रीय अथवा देश पातळीवरील मुद्दे हाताळत निवडणूक लढवली जाते आणि एकत्रित निवडणुकांमुळे हेच राष्ट्रीय मुद्दे विधानसभेसाठी देखील भांडवल म्हणून वापरले जाऊ शकतात आणि याच्याचमुळे स्थानिक प्रश्न व प्रादेशिक प्रश्नांकडे दुर्लक्ष होण्याची शक्यता नाकारता येत नाही. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे प्रादेशिक आणि लहान पक्षांना असलेला धोका. लोकसभा आणि विधानसभा निवडणुका एकाच वेळी होत असल्याने राज्यातील निवडणुकीत देश पातळीवरील मुद्दे केंद्रस्थानी येतील, ज्यामुळे प्रादेशिक अस्मिता व स्थानिक प्रश्नांचं राजकारण करणाऱ्या पक्षांना याचा फटका बसू शकतो. कारण जर लोकसभा आणि विधानसभा निवडणुका या राष्ट्रीय मुद्द्यांवरून लढवल्या गेल्या तर मतदार देखील राष्ट्रीय पक्षांना प्राधान्य देण्याची शक्यता ही जास्त असते, ज्यात राष्ट्रीय पक्षांची जर सरशी झाली तर प्रादेशिक पक्ष व छोट्या संघटनांच्या राजकारणाच्या अस्तित्वाचा प्रश्न देखील उभा राहू शकतो. तिसरा मुद्दा, संघराज्य रचनेला धक्का लागण्याचा. भारत हा राज्यांचा संघ आहे, ज्यात विविधतेने नटलेले समाज, संस्कृती, भाषा आणि विचार अशी संपन्न घटक राज्य आहेत.
अशा विशिष्ट समाविष्ट घटक राज्यांचे स्वतःचे प्रश्न आहेत, आपापले सांस्कृतिक प्रवाह आहेत आणि जर का एक देश एक निवडणूक प्रक्रिया राबवली गेली तर या रचनेला धक्का लागण्याची शक्यता बोलून दाखवली जाते. एकाच पक्षाचे अथवा विचाराचे सरकार जर वारंवार सत्तेत येत राहिले तर आपले धोरण ते सरसकटपणे देशभर लादण्याचा संभव नाकारता येत नाही, ज्यामुळे ही निवडणूक पद्धत या संघराज्य रचनेला धक्का देऊ शकणारे आहे असं बोललं जातं. हे झालं संकल्पना, स्वरूप, फायदे आणि तोटे यांचं गणित. पण या अगोदरही कधी असा प्रयोग भारतात झालाय का? तर हो, या आधी देखील भारतात ही संकल्पना राबवली गेली आहे. 1950 साली भारत प्रजासत्ताक झाल्यानंतर 1951-52 सालापासून सार्वत्रिक निवडणुका घेण्यात येऊ लागल्या, ज्यानंतर 4 वेळा 1952, 1957, 1962 आणि 67 साली सार्वत्रिक निवडणुकांमध्ये लोकसभा व विधानसभा निवडणुका एकत्र घेण्यात आल्या. मात्र त्यानंतरच्या काळात नवीन राज्यांची रचना व काही राज्यांची पुनर्रचना झाल्यामुळे ही एकत्रित निवडणूक घेण्याची पद्धती विस्कळीत झाली आणि नंतर संपुष्टात आली आणि त्याच्यानंतर या पद्धतीची मागणी पुढे पुढे अनेक वेळा होतच राहिली. आता संसदेत मांडण्यात आलेलं एक देश एक निवडणुकींचं विधेयक तपशीलवार चर्चेसाठी संसदेच्या संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आलंय. याचं काय होतं हे पुढे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतं, एक देश एक निवडणूक पद्धती खरंच देशासाठी फायदेशीर आहे का? याचा सर्वच राजकीय पक्षांच्या भवितव्यावर काही परिणाम होईल का? तुमच्या प्रतिक्रिया आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असाच एक्सक्लुझिव्ह राजकीय कॉन्टेंट पाहत राहण्यासाठी लाईक, शेअर, फॉलो व सबस्क्राईब करायला विसरू नका the पॉलिटिक्सला. धन्यवाद.